Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
पेठ येथे आत्मा योजनेअंतर्गत शेतकरी मित्र प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दादासाहेब बिडकर महाविद्यालय पेठ येथे विभागीय कृषी सहसंचालक मोहन वाघ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे, प्रकल्प संचालक आत्मा राजेंद्र निकम, उपविभागीय कृषी अधिकारी गोकुळ वाघ, प्रकल्प उपसंचालक आत्मा वंदना शिंदे, कृषी उपसंचालक जगदीश पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार आत्मा योजनेअंतर्गत शेतकरी मित्र प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय नाशिक येथील तंत्र अधिकारी विश्वास बर्वे यांनी पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग याविषयी सविस्तर मार्गदर्शन शेतकरी मित्रांना केले. याप्रसंगी अविनाश खैरनार तालुका कृषी अधिकारी यांनी आपल्या प्रास्ताविकात कृषी विभागाच्या वतीने विविध योजनांची माहिती दिली. दादासाहेब बिडकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर बी टोचे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजना वाड्यापाड्यातील तळागाळातील आदिवासी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचाव्यात असे आवाहन शेतकरी मित्रांना केले. सह्याद्री शेतकरी उत्पादक कंपनीतील शास्त्रज्ञ डॉक्टर आशुतोष धोंडे यांनी आंबा पिकावरील येणाऱ्या कीड व रोग नियंत्रण याविषयी सविस्तर मार्गदर्शन शेतकरी मित्रांना केले. खादी ग्रामोद्योग विभागाचे पर्यवेक्षक वसंत चौधरी यांनी मधुमक्षिका पालन आणि मधुमक्षिका पालन विभागाच्या विविध योजनांची माहिती शेतकरी मित्रांना दिली. डॉक्टर राहुल पिचड पशुधन अधिकारी आणि पेंढारकर पशुधन विस्तार अधिकारी यांनी पशुसंवर्धन विभागाच्या योजनांची माहिती शेतकरी मित्रांना देऊन योजनेत सहभागी होण्याचे आवाहन केले. श्री बी बी देशमुख कृषी अधिकारी यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रावसाहेब पाटील बी टी एम आत्मा यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तालुक्यातील सर्व कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक व मंडळ कृषी कार्य अधिकारी व दादासाहेब बिडकर महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर वृंद यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास पेठ तालुक्यातील एकशे पंचेचाळीस गावातील शेतकरी मित्र उपस्थित होते. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.